मुख्यमंत्री फडणवीस आणि आदित्य ठाकरेंची hotel सोफिटेलमध्ये भेट झाली आहे. मुंबईतील सोफिटेल हॉटेलमध्ये फडणवीस आणि आदित्य ठाकरे भेटल्याची जोरदार चर्चा आहे. काल फडणवीस आणि आदित्य ठाकरे हे दोन वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी सोफिटेल हॉटेलमध्ये होते. तर आमच्या भेटीच्या चर्चांनी एक माणूस साताऱ्याला निघून जाईल, आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंना यावेळी टोला लगावला. दरम्यान दोन दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची विधानभवनात भेट झाली होती. त्यानंतर आता आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाल्याच्या चर्चांनी आता राजकारणात नवे समीकरण तर उद्यास येणार नाही ना, असा प्रश्न आता उपस्थित होतो.
नहीं, ऐसा है कि एक hotel में है तो एक रूम में थे ऐसा मतलब नहीं है. hotel बहुत बड़ा होता है, दो सौ चार सौ रूम का होता है, तो कौन किसके रूम में कहाँ थे इस बारे में भाजपा ने खुलासा किया है, तो इस बारे में हम लोग ज़्यादा बात करने की ज़रूरत नहीं. अगर मिले हैं तो क्यों नहीं मिलना चाहिए? कोई काम होते तो हम वहाँ नहीं मिला होंगे तो hotel में मिले होंगे, पर मुझे जो जहाँ तक पता है कि वो hotel में नहीं मिले, वो अलग अलग कार्यक्रम के लिए गए थे. अब कोई एक दूसरे से मिलता है तो इसका मतलब यह नहीं होता कि वो कोई राजनीतिक उसके पीछे का मंशा होगी.
तुम्हाला तुम्हाला सिनेरिओ तयार करणं, त्याचा नॅरेटिव्ह तयार करणं आणखीन पुढं हा तुमचा व्यवसाय आहे, पण तुम्ही तो करत राहा. आणि मला वाटत नाही आमची शिवसेना, खास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, हे छुप बिप लपून छपून भेटून आणि गप्प राहणं हे आम्हाला जमत नाही. जिथं आहे तिथं.
भेट झाली की नाही याबाबत आदित्य ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली नाही किंवा त्यांनी नाकारलं नाही, परंतु जाता जाता ते बोलून गेले की आमच्या दोघांच्या भेटीच्या बातम्या चालल्या, परंतु एक गाव एक व्यक्ती नक्की गावाला जाईल असं वाटतं, अशा प्रकारचं आदित्य ठाकरे म्हणाले. कसं बघताय याकडे?
काय नाही बघत. लहान मूल चिडलं, रडलं की कुठे जातं हे सगळ्यांना आता कळलेलं आहे, त्यामुळे काय त्याच्यावर बोलायचं.